सन्माननीय मंच, सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असणारे बंधू भगिनी, खरं तर मोठा सामाजिक, राजकीय आणि दातृत्वाचा वारसा असणारं हे भांगरे परिवार, तालुक्याच्या आमदारकीची धुरा दीर्घकाळ सांभाळणारे यशवंतराव भांगरे, त्यांचे अगोदर त्यांचे चुलते, दातृत्वाच्या चर्चा तालुक्यामध्ये अनेकदा आपण सगळ्यांनी ऐकल्यात. अशा कुटुंबामध्ये अशोकरावांचा जन्म. लोकांनी आता सांगितलं त्यांच्या वाट्याला काही आमदारकी आली नाही, परंतु एकदा ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले, तालुक्याचे सभापती झाले, अशा प्रकारचे काही सत्तेचे पद मिळाले, त्याच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. परंतु ह्या तालुक्यामध्ये जर कोणतं महत्त्वाचं काम त्यांच्या हातून झालं असेल तर मला असं वाटतं 80-81च्या कालखंडामध्ये शरद जोशींना दशरथ सावंत साहेबांनी अकोल्याला इंदुरीला आणलं होतं आणि त्यांच्या भाषणातलं एक वाक्य मला आठवतं. त्यांनी सांगितलं होतं की निरंकुश झाली सत्ता, दुबळी झाली जनता. ज्या ज्या वेळेला सत्ता निरंकुश होते त्यावेळेला जनता दुबळी होते आणि लोकशाहीमध्ये सत्तेवर अंकुश ठेवायला सक्षम विरोधी पक्ष असावा लागतो. ते काम गेल्या 30-40 वर्ष अकोले तालुक्यामध्ये अशोकराव भांगरेंनी केलं. सक्षम विरोधी पक्ष इथं जिवंत ठेवला आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये जो अंकुश असायला लागतो राजसत्तेवर तो राहिला असं मला वाटतं. त्यांच्या हातून कामं झाली, अनेक कामं व्हायची राहिलीत. आता यांनी मला भीती वाटते, आता सत्यजित भाऊ तांबेंनी इथं सांगून गेले, रोहित दादा ते म्हणले ऋण व्यक्त करू आम्ही पाणी, सावंत साहेब ते म्हणले ऋण व्यक्त करू आम्ही, 100 वर्ष झाले आमचे, एक वेळ ऋण व्यक्त करू नका, हे फार भांडून तंडून पाणी आम्ही मिळवलंय. सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा झाला, 50, 70, 80 वर्ष हे पाणी खालीच जात होतं, आम्ही सगळं फक्त उघड्या डोळ्यांनी पाहत होतो. परंतु हे गेलेलं पाणी आता आम्ही कसं तरी भांडण तंटा करून मिळवलंय आणि आता हे सगळं पाणी ऋण व्यक्त केलं नाही तरी चालतील, परंतु पाणी खाली नेऊ नका, एवढी आमची सगळ्यांना तुमची विनंती आहे तालुक्याच्या वतीने. अरे आता आमचं निळवंड्याचं पाणी खाली चाललंय, नामदार थोरात साहेब आलेत, आमच्या सगळ्या जमिनी उपळून गेल्यात, काही पाणी त्या पाण्याचा फायदा आम्हाला होतोय का तोटा होतोय, आमचे कुटुंब उघड्यावर पडलेत, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपलं प्रतिनिधित्व सुद्धा जागृत असावं लागतं, लोकप्रतिनिधी अशा प्रकारची भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर येते.
आता रोहित दादा इथं मंचकावर आहेत, त्यांच्या बारामतीचा फार मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्यांची MIDC, त्यांच्या शेतीचं पाणी, त्यांच्या शैक्षणिक संकुलं, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, या सगळ्या बाबी जर पाहिल्या तर महाराष्ट्रात डोळे दिपून टाकणारं काम बारामतीमध्ये झालंय. आमच्या संगमनेरमध्ये पण त्याच्या आमच्या तुलनेने चांगलं मोठं काम झालंय. आम्ही आता थोरात साहेब फक्त वाटच पाहत बघायची का? आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पुढच्या 5-25 वर्षाचं, 30 वर्षाचं आमच्या विकासाचं नियोजन करणारं, आमच्या विकासाची दृष्टी असणारं, त्या कालबद्ध वेळेमध्ये तो कार्यक्रम पुढे नेणारं नेतृत्वाची सुद्धा या अकोले तालुक्याला गरज आहे असं मला वाटतं. अशा प्रकारचं नेतृत्व जर या अकोले तालुक्यामध्ये उभं राहिलं तर पुढच्या 10-20 वर्षामध्ये फक्त सभा मंडप आणि रस्त्यावर डांबर टाकण्याचे कार्यक्रम सोडून खऱ्या अर्थानं आमच्या पोराबाळांच्या विकासाचे कामं होतील. अशा प्रकारचे प्रश्नांची जाण असणारं, ते सोडवायचं ज्ञान असणारं, राज्यात काय चाललं याचं भान असणारं नेतृत्व या तालुक्याला असणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या तालुक्यात आहे का? तर आपल्या समोर जे एखाद दुसरं नाव येतं त्याच्यामध्ये अमित भांगरेंचं नाव प्राधान्याने येतं. अशा प्रकारचा जर माणूस पुढे आला तर निश्चितपणानं पुढच्या 25-30 वर्षामध्ये या तालुक्याला दिशा मिळू शकते. यशवंत अशोकराव भांगरेंच्या कालखंडामध्ये सुनीताताईंनी सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढाई केली, त्यांच्यानंतर सुद्धा ते चांगल्या पद्धतीचं काम करतायत. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना या आज अभिवादन सभेच्या निमित्तानं एक थोडंसं विचारमंथन केलं पाहिजे, आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आमच्या 25-30 वर्षाचा पुढचा दृष्टिकोन ठेवून आम्हाला पुढं नेणारं कोणतं नेतृत्व आहे याचा सुद्धा आजच्या या मितीत कार्यक्रमाच्या निमित्तानं विचार व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं आम्ही ज्यांच्या नाव आपल्याला त्याच्यामध्ये प्राधान्याने घ्यावं लागेल, त्याचा आपल्याला निश्चितपणानं विचार करावा लागेल, तरच आपलं मला वाटतं धडगती आहे. नाहीतर आता सांगितलं सत्यजित तांबेंनी का राजकीय निर्णय जरा सोच समज करलेलो अवघड आहे थोरात साहेब निर्णय घ्यायचं. कोण कधी कुठं राहते काय आपल्याला माहीत नाही. आता हा 27-28 वर्षाचा पोरगा या भल्या भल्यांना समजायला, 83 वर्षी पवार साहेबांना समजायला कुठं काय कोण कुठं जातंय कधी काय करतंय. अशा परिस्थितीमध्ये अतिशय अवघड काम निर्णय करायचं आम्ही जी तुमच्यावर आहे, परंतु या तालुक्यातल्या जनतेचा सेन्स लक्षात घेऊन आपण काम करावं अशा प्रकारची तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशोकरावांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.